पारोळा येथील अंकुर हॉस्पिटल डॉक्टर कुणाल पाटील एम डी बालरोग तज्ज्ञ यांनी गेल्या काही वर्षापासून भटक्या विमुक्त जाती जमातीच्या व आदिवासी समाजांच्या मुलासाठी पन्नास रुपये फी घेऊन त्यांचा इलाज करत आहेत. असा आरोग्य दूत आज आपण अनेक ठिकाणी जळगाव जिल्ह्याच्या डॉक्टरांची फी ऐकली तर कुठे दोनशे रुपये, कुठे पाचशे रुपये आणि पारोळा येथील अंकुर हॉस्पिटलचे डॉक्टर कुणाल पाटील यांचे पन्नास रुपये. कारण भटक्या समाजामधील काही वस्तू असतात, कामगार असतात, गरीब परिस्थिती असल्यामुळे आणि दरवर्षाला आपला वाढदिवसानिमित्त अनेक पेशंटची फी न घेता स्वखर्चाना इलाज करणं, आरोग्य सेवा देणं या कार्याला आज सलाम केला जात आहे. कारण असं की आपण म्हणतो डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर थंडी पडते, लहान मुलांची तब्येत खराब होते, खोकला, सर्दी, ताप अशा अनेक आजारांमुळे गरिबांचा खर्च फार मोठ्या प्रमाणात होतो. काही वेळा दोनशे रुपये फी दिली तर औषध घ्यायला पैसे नसतात. तो जिल्हा झाल्यावर एकशे दहा रुपयाची बाटली घेऊन तो इलाज होतो आणि तो फक्त अंकुर हॉस्पिटल पारोळा कजगाव रस्त्यावर होतो. कुणाल पाटील यांनी दर गुरुवारचा पन्नास रुपयाचा फी आकारल्यामुळे अनेक गोरगरिबांच्या मुलांचा वेळेवर इलाज होत आहे. अशा आरोग्य दूताला क्राईम वार्ता त्यांच्या या कार्याचं अभिवादन करत आहे.
आज आपण पारोळा येथील अंकुर हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर कुणाल पाटील, ज्यांनी गेल्या वर्षापासून आदिवासी भटक्या मुलांसाठी आणि मुलींसाठी फक्त पन्नास रुपये फी घेतली होती. कोरोना कालावधीमध्ये देखील अनेकांनी मोठ्या प्रमाणात फी आकारली, पण अंकुर हॉस्पिटल पारोळा येथील डॉक्टर कुणाल पाटील यांनी त्या दिवसापासून तर आतापर्यंत फक्त पन्नास रुपये फीवर दर गुरुवारी हा कार्यक्रम राबवला आणि त्यांचा दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचा वाढदिवसानिमित्ताने आज आपल्या क्राईम न्यूज चॅनेलचे संपादकांनी त्यांची मुलाखत घेऊन की दादांनी जे कार्य केलं आहे म्हणून त्यांना आज पारोळा तालुक्यामध्ये आरोग्य दूत असं म्हणून ओळखला जातो आणि गरिबांचा डॉक्टर म्हणजे डॉक्टर कुणाल पाटील. कुणाल पाटील सर, आपण एवढा कार्यक्रम राबवला आणि आपण एक स्वतः एक शेतकऱ्याचा मुलगा असून पारोळा तालुक्यातल्या आम्ही अनेकदा पाहिलं की तुमच्याकडे ज्या पेशंटचे काही फी नसेल तुम्ही त्यांना काही फी माफ करता आणि तुमचा वाढदिवस येण्याआधीच तुम्ही अनेक छोट्या मोठ्या गोष्टी राबवता, पण त्या कडू देत नाही. यावर आपण काय सांगू शकता?
नाही, बेसिकली मी ॲक्च्युली लहान मुलांचं ट्रीटमेंट करणे हा एक माझा प्रारब्धाचा भाग आहे. आणि जे पण गरीब लोक असतात, म्हणजे उदाहरणार्थ भटक्या जाम जमाती असतात किंवा जे बिचाऱ्यांकडे पैसे नसतात, अशा पेशंटला आम्ही मी जेणेकरून की की आजार बरा करणे हे माझं पहिलं ते आहे. पैसे कमवणे तर कोणीही कमवतं, पण आजार बरा करणे, त्याच्यातून समाजसेवा घडावी ही माझी पहिली प्रायोरिटी आहे. त्याच्यामुळे मी दर गुरुवारी पेशंटला बघायचो किंवा मी कोणाकडे पैसे नसतील तर मी त्याच्याकडनं पैसेही कमी घेतलेले आहेत किंवा आमच्याकडचे औषधं असतील तर त्यांना दिलेले आहेत किंवा एखाद्या लेडीजकडे पैसेच नाही तर आम्ही मेडिकलसुद्धा आम्ही स्वतःच्या याच्यातून पेशंटला पुरवतो. त्याच्यानंतर आम्ही जे सैनिक असतात, कारण की जे सैनिकांकडनं सुद्धा आम्ही पैसे घेत नाही, कारण की सैनिक जे बॉर्डरवर जे करतात त्यांचं कार्य आम्ही इथं करतो. त्यांच्या लहान मुलांची काळजी घेणे, त्यांच्या लहान मुलांना व्यवस्थित ट्रीटमेंट देणे हे आमचं पहिलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे मी मला या गोष्टी कर्तव्य समजतो. याच्यात पब्लिसिटी करण्याची किंवा काही गोष्टी दाखवण्याची मला काही गरज वाटत नाही, कारण की तो माझा मेन प्रारब्धाचा भाग असल्यामुळे ते मी माझं कर्तव्य म्हणून ते मी करतो.
नाही, आतापर्यंत आम्ही देखील तुम्हाला त्रास दिला आहे, कारण की आम्ही अनेकदा तुम्हाला पेशंटसाठी बोललो आणि तुम्ही एका मिनिटात राजी होता. यावर काय म्हणणं आहे?
राजी होता म्हणजे आम्ही मी एक डॉक्टर आहे, समाजाचा एक ऋणी आहे आणि मी समाजाचा एक भाग आहे. त्यामुळे पेशंट दोन वाजता येऊ दे, तीन वाजता येऊ दे, दुपारी येऊ दे, जेवल्याच्या ताटावर येऊ दे, तर ते ताट सोडून त्याची सेवा करणे हेच एक माझं ध्येय आहे आणि तेच मी करतो.
हे होते आपले डॉक्टर कुणाल पाटील आणि यांचा सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आज आपण त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ.
Thank you दादा, तुम्ही मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आणि वाढदिवसाचं गिफ्ट एकच राहील की तुम्ही जेवढी त्या पेशंटकडे पैसे नसतील किंवा ज्यांच्याकडे काहीच पैसे नाही आणि ट्रीटमेंट करायची आहे, तर अशा बालकांना, लहान मुलांना तुम्ही माझ्याकडे जरी पाठवले तर मी तुमच्या शब्दाने फ्रीमध्ये ट्रीटमेंटसुद्धा करून देईन.
धन्यवाद साहेब.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.